पहिलेपासून त्याला शौक आहे कसा गाड्यांजवळ फोटो काढायचा.
फोटो काढायचा.
आता पण नाही तो सुटला. तुमचं म्हणणं काय, म्हणजे किती रुपये पाहिजे जसं काय सांगा ना थोडे.
तर आता त्यांच्या देतील तर खुश मानून घ्यायचं.
नक्की नक्की थांबा, नक्की नक्की देतील तेव्हा देतील देतील. थांब ना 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 ना, ते देतील तेव्हा खुश आहेत ना. आम्ही देता ना, तुम्ही कशाला टेन्शन घेता? हा, किती रुपये टाकायचा आम्ही? 5,000 रुपये टाकू. हे तुझ्या जाऊमध्ये टाकू. वहिनी येईल आम्हाला पेढा घेऊ. अरे यार जमला लगेच ठेवली यार. नमस्कार मित्रांनो, तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या Saste Vloger's चॅनलमध्ये. आणि आज आमच्या एक ग्रुप मेंबरचा साखरपुडा आहे. तर आता आम्ही निघतोय, सर्व रेडी झालेलो आहे. भाऊ आमच्या इथे पाया पडायला गेलता देवाऱ्यामध्ये, पाय वगैरे पडले आणि आता मी निघतोय पुढे. कसं काय बेंड बिन वाजतात आता आणि मग पुढे काय काय होतंय तुम्हाला दाखवतो. तर चला जाऊया. दादा आता आले देवाऱ्यांच्या पाया पडून. ए बाबा आपली गाडी कार लवकर, चल जायचं. भाऊ निघले देवाऱ्यातून पाय पडले, आता पुढे जायचं आपल्याला साखरपुड्याला. चला चला चला. नवरदेवाले दोन मेंबर आमच्या अजून तिकडे लांब आहेत. विनय दादा जरा नीट फोटोग्राफी कर. ही आमची नवऱ्याची गाडी आहे, आकी भाऊची. भाऊ नवऱ्याला नीट आहे आणि नीट आणा का. हा आरामात जाऊ दे रे. भाई बाबू किती दिवसातून आज आले, कसं वाटतंय? नका ना लाजू. आमचा बाबू, बाबू नानाचा साखरपुडा तुझे काय वाटतं थोडासा सांग जरा माहिती.
लवकरात लवकर करावं.
नक्की नक्की नक्की. आपण दादाला काही दोन शब्द बोलत होते, काय बोलत होता?
नवरदेव पाया वगैरे पडून निघाले. फोन आले भाऊला. तर संदेश भाऊ निघाले. निघता निघता गाडीजवळ फोटो काढते. पहिलेपासून त्याला शौक आहे कसा गाड्यांजवळ फोटो काढायचा. आता पण नाही तो सुटला. तर भाऊ, काय बोलत होता तू?
दादांनी घेतली ना आता मनावर, जी होती मनात तीच आणली दारात.
Okay okay. तर दारात आणले भाऊ चांग. हाय ठाकरे भाऊ, नमस्कार. तर चला, आता भाऊ निघला आमचा. भगत काकाने आमच्या नारळ वगैरे फोडले. चला, आता डायरेक्ट आम्ही गेल्यावर पुढे भेटू. ती गाडी आली, ही होडी आहे, ती आपल्या गाडीत नको सध्या. ही बा आमची पण गाडी रेडी आहे, साहुल भाई, साहिल भाईची. दादा चला, नवरा निघला, आपल्याला पण जायला लागेल. चला चला चला. तर एक किस्सा झाले पोरांचा. सिंगरला पहिला आशा दिली नाही, मग फसवला ना. आता गाडीमध्ये रेले तो.
झोपली बस मध्ये.
सिंगर, सिंगर, हो सिंगर. हा चला, तर आम्ही निघतो.
एक नंबर, एक नंबर.
अरे यो दर्पण नाही यो.
शिवून दिले.
काय बोलत भाऊ तू?
यांना खरं पीस शिवून दिले प्रसादानी.
कोणला कोणला?
लाला काला आणि दत्ता काला.
हा. दत्ता काला हा का?
पिसाला रे. तुम्हाला पीस शिवून दिले बरे.
त्या विना बागी काय पण बोलतात ते तुमच्या भाऊ ना, कसं वाटतं तुला?
बस चल ना.
काहीच बोलत नाही. चल, दर्पण आले भाऊ, निघायचा ना आता?
हा, चला भाऊ.
चला, नवऱ्याची गाडी.
चला, आम्ही एकविरेला चाललेलो आहे आता.
नका रे. तर फायनली पोहोचले ना सगळी वरात घेऊन शिलगावान. इथं पुढे स्टेज आहे, मंडप आहे. भाऊ लोक त्यांचा फोटोशूट चालले गेलेलं राहिलं. नवरदेव बसले. नवरदेव, तुझी फायनली मंजिल आले पुढे. थोडा वेळ बाकी आहे. आपली मंडळी होती, जाऊ मग आपण. चला. नवऱ्यानी पाकिट दिलं रे मला. पाकिटात काही ना 50 ते 100 रुपये आहेत फक्त. लाज पण वाटत त्याला काय बोलतील बघ. चला.
कङ्कणं सर्वांगे हरिचंदनं सुललितं कंठे च मुक्तावली गोपस्त्री परिवेष्टतो विजयते गोपालचूडामणी. आचमन करायचं, पाणी पिऊन घ्या. ओम केशवाय नमः. ओम नारायणाय नमः. ओम माधवाय.
पाय बिय पडले भाऊ. शॉर्टकट मध्ये पाय पडतो आणि निघतो.
उजवा हात लाव फक्त.
तर हा, चांगलं बरं का पाय पड. हा हसू नको आता, जा ही नको. राहू दे जा लाला काय, लाला काय राहू दे, जे पोऱ्या पोऱ्या पाया परेल जाऊ परेल यो पोऱ्या पडतो पाया. आता जा डायरेक्ट डायरेक्ट जा स्टेजवर.
विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्योऽरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्ददातु. मंगलं भगवान. पुष्पपत्राणि संपूज्यं समर्पयामि. हातात अक्षता धरा. गणपती आणि वरुणाची मनामध्ये प्रार्थना करा. आकाशात पतितं तोयं यथा गच्छतिं सागरं. दोन वेळा असा हात करा, तांबडामध्ये पाणी सोडून द्या दोन दोन वेळा. साकारे भानो शशी भूमिसुतो बुधश्च गुरुच शुक्र शनिराहु केतवा सर्वे ग्रहा शांतिकरा भवन्तु.
या दोन करवले इथे आहेत या.
शतमिन्नो देवा नशराजरसन्तनूनां.
बघू शकता तुम्ही. भाऊ इकडे फोटो काढतो. तुम्हाला पण घेतो ना भाऊ.
लाईक बघू शकता, आपला सुद्धा भाऊ युट्यूबर आहे. त्याच्या चॅनलला सबस्क्राईब, नाव सांग चॅनलचं.
तो आमचा यो करवला यो लपला तो.
आदित्यादी नवग्रह सहित अपां वरुणस्देवताः प्रीयतां दोघांनी इथे तांबडामध्ये एक एक वेळा पाणी सोडून द्या.
त्यांनी दोन दोन टाटले घेऊन आले खायला दातिवलीचा पावडा. ए ये लवकर ये, लवकर ये. या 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 भाऊ खूप भाऊची ब्लॉगिंग पण चालू आहे. हा घे.
आतापासूनच भाऊना कामाला लावलेला आहे. नका ना उठत.
अडॅप्टर आहे. 16 आहे, 16. आयफोन 16 आहे, 16. मला अपग्रेड करायचा मानसी, मानसी, मला फोन अपग्रेड करायचा नसेल पाहिजे तर मला दे, मी भाऊंचा डील करून घेईल.
ए काय रे, पेढा काय, पेढा का पटकन. तर फायनली साखरपुड्याचा पेढा पूर्ण खाल्लेला आहे भाऊनी, सक्सेस झालंय. ए इकडे बघ.
त्यांचा ब्लॉक चालू आहे. म्हणजे दोन्ही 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 पार्टन करून दोन ब्लॉक चालू.
चला, दोन्हीकडील सोयऱ्यांनी याही भेटीकरता स्टेजवर येण्याची कृपा करावी.
हा तू पण पाय पड रे, तू पण पाय पड. एकच हात ठेव. उद्यापासून तुझा क्लास चालू करायला लागेल.
मेन शिंदेला.
बघ ना,
प्राप्ती अर्थ श्री परमेश्वर प्रीत्यर्थ नैवेद्यार्थे हातामध्ये पाणी धरून इकडच्या पेढ्यांवरती पाणी फिरवा.
दिले ना मोबाईल काढायला.
प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, परब्रह्मणे नमो नमः.
ही मंडळी पण थांबले, हे पण बोलता आमची नवरी बोलतो पाया पडली पाहिजे बोलता. सगळी यांना बोलता.
नैवेद्यं समर्पयामि. हातात अक्षता धरून देवांना सांगा की सर्व विवाहादी सकल कर्म निर्विघ्नपणे पार पडो अशी प्रार्थना आहे.
ए त्याला जा इकडं, नवऱ्याला जा. शांती त्याचं खास पार्टनर आहे. हा त्याच्या बरोबर थांबाचा जेवायला तर निघला ना इकडे जेवायला. मी पण घेतले, जाऊ दे आता काय करशील. या इकडे नवऱ्याच्या बहिणी, या इकडे, या लवकरच जेवायला लागल्या. ये भाऊजी आमच्या भेटले भाऊजी. यो इथं बाचोबा पण आले, बाचवानी जोर घेतली होतं. हे सिंगर हल्दीचा लग्नाचा गाणी येऊन द्या का आपला, नक्की ना? नसू दे चला. तर पाहू शकता फुल जोर घेतली पोराई. नवरा नवरी आहेत तिकडे मांडवा आणि मांडवा खाली इकडे आहेत जेवताना. कसं आहे रे जेवण चांगलं ना? तू तर त्याच काम करशील आले कसं? हा का तिकडे ठेव, तिकडे तिकडे.
यो आपला यो भाविक मडवी आपला, भाविक मडवी
हे सिंगर गाणी यायला पाहिजे हल्दीचा.
गाणी येईल.
हा
आणि आमचे दादा भाविक मडवी.
ओके ओके, घेतले त्यांना पण. चला नाही आऊस आऊस नाही जमणार का आम्हाला, आधीच सांगता तुम्हाला. हा तर दादा किती रुपये टाकायचं आम्ही? 5,000 रुपये टाकू. हे तुझ्या जबाबदारी टाकू. वहिनी येईल आम्हाला पेढ्या घेऊन.
पाया बरा सांगू.
तू पाय पर राहो ना. हे पैसे टाका रे काही. तुम्हाला काही वाटतं का तुम्हाला? नुसतं पेरं खाऊन घेता तुम्ही जास्त. जे तर पोरा मगच पाचशे त्यांना ताण लागलेली होती, तर त्यांनी शिंगरच्या गावाला आलो आपण खरोली मंदिर पुढे, तिथे शिलगाव तिथे आले आणि त्यांनी आम्हाला थंडा घेऊन आले. धन्यवाद प्रशांत, तुम्ही असा सोय केल्याबद्दल. हा ठीक आहे, चला. बरोबर आहे. हा शाबास. करा आता चालू प्रत्येकाने प्रत्येकाचा. गुलाब पाणी आहे. तर नवरदेवाची हा
ए, केक ना ठेवला भाई, राहून दे आता, केक ना ठेवला.
काय ले केक ना अजून. अरे बाबा बाबा, केक रेले कापाचा, केक कापाचा रेलेला. मनाला बुटांची सेटिंग करता काही काही बरं बघू दे. बोला हॅपी बर्थडे टू you. कापला बाबू, ये 2 मिनिटं खाली आहे बस. काय रे, असू दे रे, नाईट व दो. सिंगरावचा गाणी बोलत होता. हे कुठे? माईक दे, माईक दे त्याला, माईक दे, दे दे माईक दे. अरे एक गाणी घे ना, गाणी बोल ना.
चल.
तर भाऊजीनी इकडं बुटाला बोललेले आहेत. संदीप भाऊ, संदीप भाऊ, डील करा लवकर पटापट काय द्या. मी काय म्हणता, हजार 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 रुपये देऊन टाक आणि चल मग निघू चल आपण.
फक्त 1000 हजार मान्य होतील का? पण शुभम, तुम्ही बुटाला पोलीस ना आधी पहिले सांगून ठेवतो मी. तुम्ही बुटाला नाही, तुम्ही ठेवली नाही बुटा भाऊ.
बुटा बुटा नाना बुटा घेऊ दे.
ए, लपवलं कोणी पण.
तुमचं म्हणणं काय, म्हणजे किती रुपये पाहिजे जसं काय सांगा ना थोडे.
आता त्यांच्या देतील तर खुश मानून घ्यायचा.
नक्की नक्की थांबा, नक्की नक्की देतील दवा, देतील देतील.
बरोबर बरोबर.
थांब ना ना ना, ते देतील तेवढं खुश आहेत ना, आम्ही देता ना, तुम्ही कशाला टेन्शन घेता?
ए, दास दे मग काढून, दास दे काढून.
हा बोले भाऊ नवरा काय कसं काय देऊ ना?
कोण कोण काय इथे अशी दाखव ना आम्हाला, इथे चावी दे चावी.
गाडी आहे.
केक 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 ए शुभम, केक.
काही डील नाही केली आम्ही. डील वगैरे काय केली नाही. जास्त संबंध आहे का? किती? हे पाकिट येतं, पाकिट येतं, पाकिट येतं, पाकिट येतं.
ठीक आहे, एकदा रेल्वेला पैसे आपल्याला देतात तुम्हाला. बाकी देऊ? बाकी हे 500 देतात आपल्याला देतात. या भाऊ, तू बस ना. 500 देतात ते.
500 फक्त. शुभम, शुभम, बस 500. आपण 100 देऊ.
ए, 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 500 अजून दे, अजून दे 500. बाबा, आम्हाला लागेल. ए, बघू नको, आम्ही ठेवलं ते आम्हाला नाही देणार.
करवली नव्हती लपवली, करवल्यानी लपवलेली.
नाही, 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 चला, आम्ही येतो, चला. तुम्ही सांगा ना. तुम्हाला किती बोलले माहिती आहे का? सांगा ना. हो ना, कोण अजून आहे ना? ए, ए, काही डील झालेली आहे तुमची?
शुभम, आधी झालेली आहे का ते पण सांग म्हणजे आम्हाला.
ए, वाजायला चाल.
ए, बाकी चला, चला पुढे चला, चला पुढे.
ए, चला, वाजायला.
बस, चल, बस, चल. ए, ए, टाइम. नाचा रे. जोश नाही रे, तुम्ही नाचता, जोश नाही तुमच्या जोश. 5000 रुपये दिले मग जरा जोश दाखवा. बाबू, हाय. चला नाचल. ए, कुठे आला तो? ए, पटापट चल, पटापट नाचल. ए, ते बँडवाल्यांबरोबर अशी अशी.
नाचो. ए, उचल उचल उचल. संदेश, उचलाचा उचलाचा, उचल पटकन. ए ताई, सांगा सांगा ना, उचला सांगा. संदेश, चल उचल. ए, सांगा ना रे तुम्ही, जरा जरा सांगा ना. बायकोला उचल उचल. ए, उचल उचल. बघ ना, उचल ना रे. नुसतं ही नको करू, उचल. पटापट पटापट रे. आता झाला ना सक्सेस, उचल ना भाऊ. अरे आवडी मोठी माणसं फोर्स करतात, जरा मान ठेव. हा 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 ए! अरे यार, जमला, लगेच ठेवली यार.
आपल्या घरातलाच आहे.
जेवले ना भाऊ नक्की?
नक्की ना, बघा ना फोटो.
तर चला, आपला कार्यक्रम आज व्यवस्थित झाला. आता संदीप भाऊला जरा व्यवस्थित नाही बरोबर. ओके ओके, चला. चल संदेश, आम्ही निघतो. Bye bye.
ही भाई लोक, चला जायचं ना.
टाइमपास न करू.
तो कुठे
उचला असतील त्यांचं उचलून देणार ते.
ना ना भाई, तवरा ना घरी आता. दर्पण भाऊ कुठं आपला दर्पण भाऊ? चल मग आम्ही निघता. भाऊजी चला, येतो आम्ही. चला बाय बाय. मला पाहुणे भेटले, कसे काय वाटतं तुम्हाला? बरं वाटलं ना?
लय नमस्कार.
नमस्कार. चांगलं वाटलं का तुम्हाला? आनंद आला ना? जेवण वगैरे झाला?
जेवण तर केले, पण तुमच्याकडून 10 रुपये घ्यायचे.
आमच्याकडून?
ब्लॉग एंड होतो.
हे बघा, आता आमचा ब्लॉग इथेच आम्ही एंड करतो.
एवढं सहकार्य करा बस.
सध्या सहकार्य करायला काय झालंय, आमचे जरा जास्त पैसे गेले बुटांना, त्याच्यामुळे आमचा खिसा पूर्ण खाली झालेला आहे. तर चला निघतो आम्ही. गाई, तुम्हाला कसा वाटला आमचा ब्लॉग नक्कीच सांगा. चला बाय बाय.